आणि आता बातमी आहे सुषमा अंधारे यांनी Rupali Thombare पाटील यांच्या संदर्भात केलेल्या ट्विट संदर्भात. Rupali Thombare Patil Shiwabatha या असं म्हणत अंधारेंनी प्रस्ताव मांडलेला आहे Rupali Thombare पाटील यांच्या समोर आणि आता या प्रस्तावावर Rupali Thombare पाटील काय बोलणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तर अंधारे यांनी Rupali Thombare पाटील यांना काय प्रस्ताव दिलाय पाहूयात. सुषमा अंधारे म्हणतात, निष्कलंक चारित्र्य, उत्तम जनसंपर्क, निडरता, त्याचबरोबर रोखठोक, नेत्यांच्या मागे पुढे करून नाही तर लोकांमध्ये मिसळून काम करणारी लढाऊ कार्यकर्ता, तरीही अजून किती दिवस उपेक्षित राहणार? रुपालीताई अजून किती मुस्कटदाबी सहन करणार? निर्णय घेण्याची हीच ती योग्य वेळ असं म्हणत सुषमा अंधारे यांनी अप्रत्यक्षरित्या Rupali Thombare पाटील यांच्या समोर प्रस्ताव मांडलेला आहे आणि यावर आता Rupali Thombare पाटील काय बोलणार हे पाहणं महत्त्वाचं आहे.